ओम शांती. आजची मुरलीची तारीख आहे चार पाच दोन हजार पंचवीस. आज बाबा अव्यक्त महावाक्य सांगतात. रिवाईज तारीख आहे वीस दोन दोन हजार पाच. आज मुरलीचं टायटल आहे हृदयापासून माझे बाबा म्हणा आणि सर्व खजाने, सर्व अविनाशी खजान्यांचे मालिक बनून निश्चिंत बादशाह बना. आज भाग्य विधाता बापदादा आपल्या सर्व मुलांच्या मस्तकामध्ये भाग्याच्या रेषा पाहत आहे. प्रत्येक मुलाच्या मस्तकामध्ये चमकत असलेल्या दिव्य ताऱ्याची रेषा दिसून येत आहे. प्रत्येकांच्या डोळ्यामध्ये स्नेह आणि शक्तीची रेषा बघत आहे. मुखामध्ये श्रेष्ठ मधुर वाणी, श्रेष्ठ मधुर वाणीची रेषा पाहत आहे. होटांवरती गोड हास्याची रेषा चमकत आहे. हृदयामध्ये दिलारामाच्या प्रेमामध्ये एकरूप झाल्याची रेषा दिसत आहे. हातांमध्ये सर्व खजान्यांच्या प्राप्तीची रेषा बघत आहे. तर पायांमध्ये प्रत्येक पावलामध्ये पदम रेषा पाहत आहे. असे श्रेष्ठ भाग्य साऱ्या कल्पामध्ये कुणाचेही नसते जे तुम्हा मुलांना प्राप्त झालेले आहे. बाबा म्हणतात, हे भाग्य तुम्ही ह्या संगमयुगावर अनुभव करता का? इतक्या श्रेष्ठ भाग्याचा रुहानी नशा तुम्हाला अनुभव होतो का? हृदयामध्ये स्वतः गाणी वाजते, वाह मेरा भाग्य वाह. हे संगमयुगाचे भाग्य अविनाशी भाग्य बनते अशी का? तर अविनाशी बाबांच्या द्वारे अविनाशी भाग्य प्राप्त झाले आहे, परंतु प्राप्त या संगमयुगावरच होते. या संगमयुगावरच ही अनुभूती करता येते आणि विशेष ह्या संगमयुगाचीच प्राप्ती अति अति श्रेष्ठ आहे. असा तुम्हाला अनुभव होत असताना तुम्हाला सदैव इमर्ज हा नशा राहतो का? का कधी मर्ज म्हणजे विसरून पण जाता आणि कधी तुम्हाला आठवतो? बघा, बाबा सांगतात इतक्या मोठ्या भाग्याच्या प्राप्तीसाठी पुरुषार्थ किती सोपा आहे. तो पुरुषार्थ कोणता आहे? तर तुम्ही हृदयापासून बाबांना ओळखलेले आहे आणि तुम्ही अंतःकरणापासून रोज म्हणता माझा बाबा. बाबा म्हणतात तुम्ही बाबांच्या प्राप्तीचे अधिकारी बनले आहात.
अधिकार देखील किती मोठा आहे तुम्ही विचार करा. तुम्हाला बाबांकडनं काय काय मिळालेले आहे, किती मिळालेले आहे. आज तुम्ही रोज म्हणता, बाबा पाना था सो पालिया. बाबा मुलांना विचारतात, मुलांनो तुमच्याकडे कोणकोणत्या खजान्यांची प्राप्ती जमा आहे आणि तुम्ही ह्या संगमयुगावरती ती प्राप्ती करत असताना संगमयुगाच्या प्राप्तीचा आधार म्हणजेच भविष्याची प्राप्ती आहे, तर तुम्ही भविष्यासाठी किती जमा केलेली आहे. बाबा म्हणतात संगमयुगावरचा दीर्घकाळाचा पुरुषार्थ सत्युगाची दीर्घकाळाचा प्रारब्धाची निशाणी आहे. आता तुम्ही या ठिकाणी जे निश्चिंतपणाचा अनुभव करता, म्हणजे बेफिकर बादशाह होण्याचा अनुभव करता, तर त्या ठिकाणी तुम्ही निश्चिंत राजा बनू शकता. बघा, बाबा पुढे विचारतात, तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता तर नाही किंवा तुम्ही चिंताग्रस्त तर होत नाही. माया तर तुम्हाला खेळ करणारच आहे, माया तुमच्या परीक्षा तर घेणारच आहे. पण बाबा सांगतात तुम्ही निश्चिंत होऊन जर मायेचा प्रत्येक खेळ पाहिला तर माया तुम्हाला काहीही कर, कर, करणार नाही. बाबा पुढे विचारतात की आता जो जमा झालेला संगमयुगावरचा जो प्राप्तीचा खजाना आहे, हा प्राप्तीचा खजाना तुम्हाला स्वर्णिम युगामध्ये कित्येक जन्म वापरता येतो, म्हणजे त्याचा अनुभव करता येतो. बाबा पुढे म्हणतात की रात्रीनंतर संगम प्रभात आहे, अमृत वेला आहे, अमृत वेलेनंतर दिवसच येणार आहे. म्हणजे ही संगमयुगावरची ही बाराची रात्र पूर्ण झाली की उद्या येणारा हा स्वर्णिम युग आहे, म्हणजे नवीन दिवस आहे. आज बाबा मुलांना पाहत आहे की स्नेहाच्या आणि सहयोगाच्या संपर्काच्या प्रेमाच्या बंधनामध्ये बच्चे बांधलेले आहे. बाबा म्हणतात मी पण तुमच्या प्रेमामध्ये बांधलेलो आहे. बापदादांनी सर्व स्नेही मुलांना सहयोगी आणि अधिकार घेण्यासाठी आपल्या घरी पोहोचल्याबद्दल बाबा मुबारक सुद्धा देत आहे. आज बाबा देश विदेशातल्या सर्व मुलांना इमर्ज करून बाबा पुढे विचारत आहे, मुलांना एका सेकंदामध्ये तुम्ही मनाचे मालिक बनून तुम्ही तुमच्या मनाला ऑर्डर करू शकता का?
मनाला एकाग्र करू शकता का? फुल स्टॉप आणि लागणार क्वेश्चन मार्क असं तर कधी होत नाही ना? किंवा तुम्ही फुल स्टॉप लावायला जाता आणि कधी आश्चर्याची मात्रा तर लागत नाही ना? कधी तुम्ही फुल स्टॉप म्हणता आणि कधी उद्गार चिन्ह तर लागत नाही ना? फुल स्टॉप म्हणजे पॉइंट टू पॉइंट, त्या ठिकाणी तुम्ही थांबायला पाहिजे. थांबायला पाहिजे म्हणजे मनामधून सर्व गोष्टी विसरायला पाहिजे. त्यानंतर मनात कोणताही त्रास होता कामा नये. बाबा म्हणतात काही मुलं माझ्याकडे पहिल्यांदाच आलेले आहे, परंतु खूप खूप भाग्यशाली आहे, कारण सर्व कल्पामध्ये माझ्या मुलांनी संगमयुगावरच बाबांना ओळखलेले आहे आणि बाबा ह्या संगमयुगावरच आले, पहिल्यांदाच आले आणि त्या मुलांनी ओळखल्यामुळे कल्पा कल्पाची प्राप्ती मुलांनी केलेली आहे. बाबा जे लास्ट मुलाले, बाबा त्यांना फास्ट जाण्याची मुबारक सुद्धा देत आहे. फक्त मुबारक नाही तर बाबा सांगतात जे फास्ट जातील ते सतयुगामध्ये फर्स्ट सुद्धा येऊ शकतील. बाबा पुढे विचारतात, मुलांनो तुम्हा येणाऱ्यांना विचारत आहे, म्हणण्यात येते पाहुणे, परंतु तुम्ही पाहुणे नाही तर महान बनून तुम्ही सर्वांना महान बनविणारे आहे. तुम्ही नेहमी खुशी वाटत राहा. खुशीचा खजाना तुमच्याकडे खूप खूप पाहिजे. बाबा म्हणतात ज्याच्याकडे खजाना भरपूर आहे, ज्याच्याकडे प्राप्ती भरपूर आहे, तो नेहमी खुशीमध्ये राहतो आणि खुशीच्या टाळ्या सुद्धा वाजव वाजवतो. बाबा पुढे संवाद करत होते की सर्वजण होली हॅप्पी हंस, हंसाचे काम काय असते तर पान पाणी आणि दूध वेगळं करणं, म्हणजे व्यर्थ जे आहे ते सर्व विसरून जाणं आणि जे चांगलं आहे, सकारात्मक आहे ते आपल्यामध्ये घेणं. आठवण आणि सेवेच्या बॅलन्सद्वारा चढत्या कलेचा अनुभव करणारे सर्व राज्य अधिकारी आहात. आठवण आणि सेवेचा बॅलन्स असेल तर प्रत्येक पावलामध्ये चढत्या कलेचा अनुभव तुम्ही करत राहाल. प्रत्येक संकल्पामध्ये सेवा असेल तर व्यर्थापासून तुम्ही मुक्त व्हाल. सेवा जीवनाचे एक अंग बनावे. जसे शरीरामध्ये सर्व अंग जरुरी आहे तसे ब्राह्मण जीवनाचे विशेष अंग म्हणजे सेवा आहे. सेवेचा खूप चान्स मिळणं, स्थान मिळणं, संग मिळणं देखील ही भाग्याची निशाणी आहे. असा सेवेचा गोल्डन चान्स घेणारेच खरे राज्य अधिकारी बनू शकतात.
आजचा बोध विचार आहे, परमात्मा प्रेमाच्या पालनेचं स्वरूप आहे सहज आणि सहयोगी जीवन बनवणं. पुढे बाबा सांगतात, पवित्रता तुम्हा ब्राह्मणांचा सर्वात मोठ्यातला मोठा शृंगार आहे. संपूर्ण पवित्रता तुमच्या जीवनातली सर्वात मोठ्यातली मोठी प्रॉपर्टी आहे, रॉयल्टी आणि पर्सनॅलिटी आहे. याला धारण करून तुम्ही नेहमी एव्हर रेडी बना. प्रकृती आपले काम सुरू ठेवाल. प्युरिटीच्या पर्सनॅलिटीने संपन्न असलेल्या असणाऱ्या रॉयल आत्म्यांना सद्भावनेची शिदोरी, सद्भावनेचा प्रसाद तुम्हाला द्यायचा आहे. ओम शांती.